येथे जमला सगळा मित्रमंडळींचा मेळा.
Not once more not. पण याचा अर्थ मला माहित नाही बरं का काय ते. Not once more म्हणले ती, म्हणजे वन्स मोर म्हणते, नोट द्या म्हणते ती. करणार का डान्स? क्या बात. अशी बायको मिळाला नशीब. हा हो द्या ना, हो द्या धिंगाणा. पवारजी मामा कुठे? यांच्या वतीने 100 रुपयाचं बक्षीस आहे. आता मामाला मी कसं बोलू? मामा म्हणजे वजनदार शब्द आला आणि त्यात मामा जर कडक असेल मग तर मी जवळून सुद्धा जात नाही, कारण मला एकच मामा होता आणि 7 मावशा होत्या. किती? 7 मावशा आणि एकच मामा. मामा आलं म्हणलं की घरातल्या पोरी घरातच, बाहेर नाही. असा माझा मामा होता, म्हणून मी मामाची व्याख्या चांगली जाणून आहे. महिला मंडळ ती तुम्हीच बोला. मामा गरीब आहेत का? कुठे आहेत ते मामा? कुठे आहेत मामा? आले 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 मामा आले. क्या बात, क्या बात. हा क्या मामा, मामा तुम्ही या ना. आणि मामाच्या मुळेच हा कार्यक्रम घडून आला. मोडलेला कार्यक्रम उभा राहिला. मामाने पुढाकार दिला तेव्हा हा कार्यक्रम उभा राहिला. या स्टेजवर या. काही नाही, दुसरं काहीच काम नाही. तुमच्या नावाने, मामांच्या नावाने 500 रुपये दिले नावाला. अरे देवा. मामी, मामी कुठे? कुठे मामी? मामीला आवाज द्या.
मीरा,
मीरा, ते बी मीरा कुठे आहेत? मीरा आले. मग एक प्रेम दिवाणी, एक दर्श दिवाणी. मामी मामी, क्या बात. कसं प्रेम आहे मामींचं बघा. माणसाला घराची कळा अंगण सांगते, घर कसं असेल.
मग नवऱ्याची कळा बायको सांगते, नवरा कसा असेल? महिला मंडळ जोरदार टाळ्या. हो का, हे बी होते नको करा मन करे, करू नका म्हणले, तिकडे चालले लांब लांब. अजून एक कोणतरी आहे चष्मे, चष्मीच आहे ती बी चष्मा लावून तिघ जण आले, कार्यक्रम करू नका म्हणून मला भांडू लागले. पण म्हणलं मला माफ करा, मी कार्यक्रम केल्याशिवाय तुमच्या दारातून जाणार नाही. ते म्हणले पाऊस आल्याशिवाय राहणार नाही. म्हणलं एक तास दम धरा, पाऊस आता पुन्हा येणार नाही. आला का पाऊस? नाही झाला. घेता काय नाव? लक्षपूर्वक ऐका बरं का, ज्यांना ज्यांना नाव येत नाही त्यांनी लक्षपूर्वक ऐका. मामींचं नाव.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, मीरा नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
उभं राहा. मामींचं नाव घ्या.
मीरा.
किती सुंदर नाव आहे, डायरेक्ट मीरा. उखाण्याखाली नाव आपलं घेतात का सांगा गडी माणसं, कसं काय करावं? मी आहे ना बरं, आला बरं का आता ताजं भांडण माझ्याकडं. आम्हाला कसं घ्यायला होता, मग तुम्ही का नाही घेत? तुम्ही पण घेतलं पाहिजे. घ्या नाव, त्याशिवाय कार्यक्रम चालू होणार नाही. म्हणा नाव घ्या,
नाव घ्या.
मीरा.
घ्या लवकर नाव. नाही ते भांडण आहे आता सध्या ताजं. मी तुमच्याकडे मामी, संपला विषय. नावच घ्यावं लागतं आता.
मोबाईल मध्ये.
घ्या बाबा. हा, आलं, आलं, आलं.
येथे जमला सगळा मित्रमंडळींचा मेळा. मीराबाईचं नाव घेतो, शिवछत्रपतींचा मावळा.
Not once more not. पण याचा अर्थ मला माहित नाही बरं का काय ते. Not once more म्हणले ते, म्हणजे वन्स मोर म्हणते, नोट द्या म्हणते ती, असा अर्थ आहे का त्याचा? नाही का? बरं असू द्या. मामी डान्स केला तर बरं होईल, नसेल तर उभा राहिला तरी चालेल मला. करणार का डान्स? क्या बात है. अशी बायको मिळाला नशीब. हा हो द्या ना, हो द्या धिंगाणा. म्हणून या ठिकाणी मी मामींसाठी गाणं कसं म्हणणार आहे बघा. गाणं खूप सुंदर आहे, गाणं खूप सुंदर आहे म्हणून म्हणायचं मग गार हाय का नाही गार, लय गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
अगं गार हो! आमच्या मामी लाजतात का? तुम्ही तिकडे तोंड करायची काय गरज होती का? मामीकडे तोंड करायला पाहिजे. मग मामीकडे तोंड बघा, अजून 200 आले आहे का? हे नुसते नाचवायलाच आहे तर हे दोघ जण बरं का. हो का? अजून 100. हा, पुढे या मामा. हे होय, ते काय हे गाणं? अगं बाई ग, मला कसं काय माहिती? हा, मला माहिती आहे त्यांना काय आवडतं ते. अजून आले हो का? अजून आले, अजून 100 गरीबाला आले आहे का? नाचून म्हणणार ते. मग गार
डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, कोकणाची हवन बाईला सोसना गारवा.
आहा! ओहो, हो द्या.
उद्या बारीक उद्या.
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती,
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती,
लिंब नारळ घेऊन हाती येडाबाईला विनवू किती,
येडाबाईला विनवू किती, येडाबाईला विनवू किती.
ह्या आईची काळूबाईची, ह्या आईची काळूबाईची ओटी मी भरावन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
आहा वारे हे गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा,
हो, आता गार डोंगराची हवन बाईला सोसना, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार कोकणाची हवन बाईला सोसना गारवा.
वा वा. हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनवू किती,
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती,
हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनवू किती,
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती.
काळूचा येडा माईचा अंबाबाईचा आता मळवट भरवण बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार कोकणाची हवन बाईला सोसना गारवा.
बघा, उद कापूर घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती.
उद कापूर घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती.
आईचा काळूबाईचा, आईचा काळूबाईचा, छबिना मिरवण बाईला सोसन गार गार, डोंगराची हवन बाईला सोसन गार.
डोंगराची हवन.